स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर कळस बुद्रुकमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. महाराष्ट्राचे स्वच्छता दूत हरिभाऊ उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. कळसबुद्रुक गावचे सरपंच राजेंद्र गवांदे यांच्या पुढाकारानं गावात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून ही मोहीम राबवण्यात आली. स्वातंत्र्याच्या जडणघडणीत अनेक महापुरुषांचा वाटा आहे. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बलिदान दिले आहे. मिळालेले स्वातंत्र्य अबाधित ठेवणं ही सर्वांची जबाबदारी आहे. मात्र गावाची स्वच्छता राखणं हे देखील तितकीच महत्त्वाची जबाबदारी आहे. स्वच्छ भारत ही घोषणा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. संत गाडगे महाराजांनी गावाच्या गाव स्वच्छ केले आहे. आपल्या प्रबोधनातून अंधश्रद्धा निर्मूलन केले. गाडगेबाबांचा हाच वसा घेऊन हरिभाऊ उगले काम करत आहे. आतापर्यंत जवळपास 1500 गावे स्वच्छ केली आहे. कोणाचाही एक रुपया न घेता हे कार्य ते करत आहे. त्यामुळेच त्यांना स्वच्छता दूत असे संबोधले जाते. कळस गावच्या स्वच्छता शुभारंभ हरिभाऊ उगले यांनी केलाय. त्यांच्या या कार्याची दखल कळस गावानं घेतली आहे. गावाच्या वतीनं स्वच्छता दूत हरिभाऊ उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. किंबहुना ठरवून तो मान त्यांना देण्यात आलाय. अलीकडच्या काळात अशी माणसं खूप क्वचितच भेटतात. आपण गाडगेबाबा यांना कधी पाहिले नाही, पण संत गाडगेबाबांचे विचार आत्मसात करणारे आणि त्या विचारावर तंतोतंत चालणारे माणसे या समाजात आहे. उगले महाराजांच्या रूपाने शासनाचे कुठलेही मानधन नाही, शासनाचा कुठला पुरस्कार नाही, ना मोठेपणा ना बडेजाव, फक्त संत गाडगेबाबा यांचं कार्य करणं हे या एका ध्येयानं उगले महाराज काम करत आहे. म्हणूनच कळसगावच्या वतीनं हरिभाऊ उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करून विशेष सन्मान करण्यात आला. शासनाने या कार्याची दखल घेणे गरजेचे आहे. उगले महाराज हे नगर जिल्ह्यातील आहे. नगर जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने राधाकृष्ण विखे पाटील यांनी या कार्याची दखल घेऊन उगले महाराजांच्या या कार्याला गती देऊन शासन स्तरावर दखल घ्यावी अशी विनंती नागरिकांच्या वतीनं करण्यात येत आहे. हे अभियान राबवण्यासाठी सरपंच राजेंद्र गवांदे, उपसरपंच केतन वाकचौरे, सचिव संघटनेचे गणेश रेवगडे, ग्रामविकास अधिकारी कचरू भोर, सोसायटीचे चेअरमॅन विनय वाकचौरे, जय किसन सहकारी दूध संस्थेचे चेअरमॅन भाऊसाहेब वाकचौरे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर वाकचौरे, माजी सैनिक गौरख वाकचौरे, बाळासाहेब वाकचौरे, ग्रामपंचायत कर्मचारी संजय सोनवणे, शंकर वाघमारे, माधव वाकचौरे, दीपक वाकचौरे, कळमेश्वर विद्यालयातील विद्यार्थी, जिल्हा परिषद केंद्र शाळेतील विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.